नमस्कार, मी दीपिका सोनार Shaurya मराठीच्या सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करते. पाहूया आजचे सुपरफास्ट बातमीपत्र.
पारोळा तालुक्यातील दळवेल येथील महामार्गावरील गुडलक पेट्रोल पंपासमोर कारने मोटरसायकलला धडक दिल्याने त्यात मोटरसायकलवरील पिता-पुत्राचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना वीस तारखेला सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास घडली. तर आईची प्रकृती गंभीर आहे. याबाबत कुंडाणे तालुका जिल्हा धुळे येथील जावेद जहांगीर पिंजारी, अंजुम जावेद पिंजारी हे दाम्पत्य बात्सर तालुका भडगाव येथे दोंडाईचा येथील नातेवाईकांच्या लग्नासाठी गेले असता हे लग्न आटोपून परतत असताना मोटरसायकलला कारने धडक दिल्याने ही दुर्घटना घडली. Jalgaon जिल्ह्यातील पंचेचाळीस पतसंस्थांमध्ये तीनशे बावन्न कोटींचा घोटाळा झाल्याप्रकरणी नऊशे सात जणांवर सहकार विभागातर्फे गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती विभागाच्या सूत्रांनी दिली आहे. जिल्ह्यातील सहाशे पन्नास पतसंस्थांपैकी तब्बल एकशे अठ्ठ्याहत्तर पतसंस्था अडचणीत आल्या होत्या. पंचेचाळीस पतसंस्थांमधील तीनशे एक्कावन्न कोटी अठ्ठ्याऐंशी लाखांच्या रकमेच्या वसुलीसाठी तब्बल नऊशे सात लोकांवर गुन्हे दाखल झाले आहेत. सहकार विभागाने दोन हजार सोळा सतरा ते अठरा एकोणावीसमध्ये दोन हजार पाचशे सहासष्ट कर्जदारांकडून चोवीस कोटी चौऱ्याहत्तर लाखांची वसुली केली, तर तेरा हजार पाचशे चौसष्ट ठेवीदारांना तेवीस कोटी त्र्याण्णव लाख रकमेच्या ठेवींचे वाटप करण्यात आले. गेल्या चार दिवसापासून रस्ता नादुरुस्तीचे कारण दाखवून एस टी महामंडळाने साहूर दोंडाईचा बस सेवा बंद केली. त्यामुळे विद्यार्थ्यांना दररोज दहा किलोमीटर पायपीट करावी लागत आहे. विद्यार्थ्यांची वाढती संख्या पाहता शिंदखेडा तालुक्यात मानव विकास मिशन अंतर्गत बस सेवा सुरू करावी यासह अन्य मागण्यांसाठी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख पंचायत समिती सदस्य शाना सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर विद्यार्थ्यांचा मोर्चा काढण्यात आला. मायबाप सरकार आम्हा लहानग्यांना न्याय देणार कधी अशी आर्त हाक देत विद्यार्थ्यांनी सरकारचा निषेध नोंदवला. वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधात लोकसंग्राम पक्षाचे नेते अनिल गोटे यांनी पोलीस महासंचालक दत्ता पडसलकर यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. काही दिवसांपूर्वी झालेल्या धुळे महापालिका निवडणुकीत ई व्ही एम वायफायद्वारे हॅक केल्याचा आरोप गिरीश महाजन यांच्यावर अनिल गोटे यांनी केला आहे. आसोदा येथे क्षुल्लक कारणावरून दोन गटात हाणामारी झाली. यात पोलीस पाटलाच्या मुलाच्या डोक्यात विळ्याने वार करून जखमी करण्यात आले आहे, तर विरोधी गटाच्या तरुणाच्या दंडावर ब्लेडने वार करण्यात आले आहे. दोघी गटाने एकमेकांवर दगडफेक केली. यात दोघी जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालय उपचार सुरू आहे. ही घटना दुपारी दीड वाजेच्या सुमारास घडली. यात एका वर्षाचा मुलगाही जखमी झाला आहे.
देशाच्या आगामी पंतप्रधान हे काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी नाही तर मायावती असतील असा दावा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी परराष्ट्रमंत्री नटवर सिंग यांनी केला आहे. आगामी निवडणुकीत महाआघाडीचा विजय होईल आणि उत्तर प्रदेशाच्या माजी मुख्यमंत्री आणि बहुजन समाजवादी पार्टीच्या सर्वेसर्वा मायावती या पंतप्रधान पदाच्या दावेदार असतील असे त्यांनी सांगितले. पुण्यातील जुने व प्रख्यात फर्ग्युसन कॉलेज स्वायत्त संस्थेचे फर्ग्युसन युनिव्हर्सिटीमध्ये रूपांतर करण्यास राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता मिळाली आहे. त्यामुळे आता फर्ग्युसन कॉलेजचे रूपांतर फर्ग्युसन युनिव्हर्सिटीमध्ये होणार आहे. मुंबई येथे झालेल्या महाराष्ट्र मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी राज्य मंत्रिमंडळाने शंभर कोटींची तरतूद करण्याला मंगळवारी मान्यता दिली. त्याचवेळी या स्मारकाला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा देण्यात येणार आहे. स्मारक तयार करण्याची जबाबदारी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडे देण्यात आली आहे. M M R D A हा खर्च करणार असून नंतर सरकार ही रक्कम एम एम आर डी एला देणार आहे. बाळासाहेब ठाकरे यांची बुधवारी जयंती आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंगळवारी हा निर्णय घेण्यात आला. शिवसेनेनं लोकसभा निवडणुकीत भाजपसोबत युती करावी यासाठी दबाव टाकणाऱ्या खासदारांना उद्धव ठाकरेंनी खडसावल्याची माहिती समोर आली आहे. शिवसेनेच्या काही खासदारांनी भाजपसोबत युती करावी असं मत माध्यमांसोबत बोलताना व्यक्त केलं होतं. खासदारांनी युतीबाबत घेतलेल्या भूमिकेमुळे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे संतप्त झाले होते. ज्यांना युतीमधून निवडणूक लढवायची आहे त्यांनी निवडणूक लढूच नये अशा शब्दात त्यांनी खासदारांना खडसावलं आहे. प्रसूतीसाठी घाटीत आणलेली महिला वॉर्डमध्ये नेत असतानाच बंद लिफ्टसमोर व्हरांड्यात प्रसूती झाली. मात्र या घटनेत फरशीवर पडून बाळ दगावले. ही घटना मध्यरात्री पाऊण वाजेच्या सुमारास घडली. छावणीत राहणाऱ्या व जालना येथे माहेरी आलेल्या महिलेला सोमवारी रात्री प्रसूती कळा सुरू झाल्या. तिला नातेवाईकांनी घाटी हॉस्पिटलमध्ये आणले होते. वाहनातून उतरून लिफ्टकडे चालत जाणारी ही महिला लिफ्टच्या दारातच अचानक प्रसूत झाली. यावेळी उपस्थितांच्या डोळ्यांदेखत क्षणार्धात घडलेल्या या घटनेत फरशीवर पडून दगावले. के के ग्रुपचे स्वयंसेवक आणि नातेवाईकांनी बाळंतिणीला सावरून अपघात विभागात दाखल केले. बाळंतीण महिलेवर घाटी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेने नागरिकात तीव्र संताप व्यक्त होत आहे.
याबरोबरच आजचे बातमीपत्र येथेच संपले. पाहत रहा Shaurya Marathi, आपला चॅनल आपल्यासाठी. नमस्कार.